तेरा मार्च होळी सण संपूर्ण हिंदुस्थानात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. त्याचाच एक भाग येथे आज होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गल्लीबोळ व चौका चौकातून होळी सणाचा आनंद दिसून येत होता. आजच्या होळी सणाला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व असून आजच्या होळीमध्ये सर्व वाईट कर्मकांड जळून जातात अशी आख्यायिका आहे. आज मानकापुरातील ठिगळे महाराज चौक तसेच पाण्याची टाकी परिसरात इंडियन गॅस समोर शिंदे गल्ली, कुंभार गल्ली, हातकिने गल्ली, मानकापूर गावच्या उत्तरेकडील माळीमळा, निगुंडे निगुंडे गल्ली तर तो भाग तसेच छत्री गल्ली, रांगोळी रोड, नरसिंह चौकामध्ये होळीचा सण मोठ्या उत्साहात आनंदाने साजरा करण्यात आला. होळी सणाला कोणतंही गालबोट न लागता शांततेत पार पाडण्यात आला. शेणी रचून अनेक ठिकाणी होळीची ढिगारे केली होती. होळीच्या ढिगाऱ्यावर पोळीचा नैवेद्य तसेच हरभरा भाजून प्रसाद म्हणून खाण्यात येत असतो. एकंदरीत मानकापूरमध्ये होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला असल्यामुळं सगळीकडं आनंदाचं वातावरण होतं. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.